Good morning all, welcome to Adda247 Marathi YouTube channel. मी आपला रिझनिंग गुरु गणेश सर्वांचं Adda247 मराठीवर हार्दिक स्वागत करतोय. तर गाईज, या आजच्या सेशनमध्ये बघा सुरुवातीला एक महत्त्वाची माहिती आहे ते या ठिकाणी देतो, जेणेकरून बघा Adda Premier League जे आहे ते तुमच्यासाठी आज मंथ एंड जे स्पेशल ऑफर आहे ज्यामध्ये तुम्हाला 72% ऑफ भेटणार आहे आणि सोबत सोबत बघा या ठिकाणी तुम्हाला 3 मंथ्स एक्सटेंडेड व्हॅलिडिटी भेटेल. बघा अतिशय महत्त्वाची माहिती आहे, FLAT 72% ऑफ आणि सोबत आपल्याला 3 महिन्याची एक्स्ट्रा व्हॅलिडिटी देखील भेटते. म्हणजे हा जो कुठलाही स्टडी मटेरियल तुम्ही जो खरेदी कराल त्यावर तुम्हाला एक प्रोमो कोड वापरावा लागणार आहे, तो म्हणजे Y208. हा प्रोमो कोड वापरून तुम्ही कुठलाही स्टडी मटेरियल खरेदी केलं तर तुम्हाला याचा फायदा होणार आहे. 72% off plus 3 months extended validity या ठिकाणी तुम्हाला भेटेल. ठीक आहे, तर जाऊयात आजच्या सेशनमध्ये एका सुविचाराने आपण सुरुवात करूयात. बघा रोजच आपण एका सुविचाराने सुरुवात करत असतो सेशनची आणि आजचा सुविचार आपल्याला काय सांगतोय बघा. जब तक हम किसी भी काम को करने की कोशिश नहीं करते तब तक हमें वो काम नामुमकिन ही लगता है. अच्छा बघा, असंच एक टॉपिक आहे आपल्याकडे जसं ज्याचं नाव आहे मशीन इनपुट. नाव काय आहे तर मशीन इनपुट. आता जर मशीन इनपुटबद्दल जर बोलायचं झालं तर बघा बरेच काही असे विद्यार्थी असतात ज्यांना या टॉपिक्सची भीती वाटत असते, एक्झॅक्टली भीती वाटत असते की कशा प्रकारे सॉल्व करायचं असतं, कशा प्रकारे आपण उत्तर द्यायला हवेत, तर या सर्व गोष्टींची भीती मनामध्ये असते. परंतु मी तुम्हाला सांगेल काही बेसिक अप्रोचनुसार मी तुम्हाला या ठिकाणी प्रश्न सॉल्व करून दाखवणार आहे की काय अप्रोच असला पाहिजे. कारण बघा जे प्रश्न आपल्याला MPSC मध्ये विचारले जातात ते देखील सोपे असतात आणि मशीन इनपुटवरचे जर प्रश्न विचारले तर मग काय असू शकतो त्याबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. ठीक आहे, आणि बघा या ठिकाणी आपण आजचा सुविचार देखील असाच ठेवला होता, जब तक हम किसी भी काम को करने की कोशिश नहीं करते तब तक हमें वो काम नामुमकिन ही लगता है. जोपर्यंत आपण या मशीन इनपुटला देखील सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार नाही तोपर्यंत ते देखील आपल्याला काय वाटणार आहे, डिफिकल्ट वाटणार आहे. ठीक आहे, तर याच डिफिकल्ट प्रश्नांना आपण सोपे करून या ठिकाणी शिकणार आहोत. तर मशीन इनपुट हे आजच्या सेशनचं या ठिकाणी नाव आहे आणि मशीन इनपुटमध्ये जे जे काही प्रश्न विचारले जातात मग ते अरेंजमेंट बेस असू द्या किंवा शिफ्टिंग बेस असू द्यात किंवा बॉक्स बेस असू द्यात, या सर्वांवर आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. कशा प्रकारे यांची उत्तरे आपण देऊ शकतो ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे, तर लवकरच ब्लॉक बेस्ड या ठिकाणी आपलं मशीन इनपुट जे असणार आहे ते देखील आपण कव्हर करणार आहोत. आजच्या सेशनमध्ये आपण अरेंजमेंट बेस आणि शिफ्टिंग बेस या ठिकाणी आपण मशीन इनपुट बघणार आहोत.
ठीक आहे, आता बघा एक इनपुट दिला जाईल, इनपुटला काय केलं जाईल, प्रोसेस केलं जाईल आणि प्रोसेस केल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे तर आउटपुट मिळणार आहे. तर अप्रोच काय असला पाहिजे, पहिले तुम्ही इनपुट बघा, इनपुट नंतर डायरेक्टली तुम्ही काय बघाल तर आउटपुट बघाल आणि आउटपुट बघितल्यानंतर मग तुम्ही प्रोसेसिंग कशा प्रकारे झाली आहे तर या ज्या मिडल स्टेप्स बाय स्टेप्स असतात त्या स्टेप बाय स्टेप तुम्ही बघणार आहात. ठीक आहे, तर आता प्रश्न घेऊयात. प्रश्न घेतल्यानंतर मग समजेल आपल्याला की कशा प्रकारे प्रश्नाचे उत्तर देणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर आजच्या सेशनमधला पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. बघा काय दिला गेलाय. जेव्हा एखाद्या शब्द आणि संख्या व्यवस्था मशीनला शब्द आणि संख्यांच्या ओळीचे इनपुट दिले जाते तेव्हा ते प्रत्येक चरणात विशिष्ट नियमांचे पालन करून त्यांची व्यवस्था करते, म्हणजे त्यांना अरेंज करता आता पर्टिक्युलर रूल्सला फॉलो करून. खाली इनपुट आणि पुनर्रचनेचं एक उदाहरण दिलेलं आहे. आता एक खाली एक उदाहरण दिलेलं आहे ज्यामध्ये इनपुट दिलं आणि त्याची व्यवस्था कशा प्रकारे केली आहे, रिअरेंजमेंट कशा प्रकारे केली ते या ठिकाणी समजून सांगितलं आहे. आता इनपुट बघा काय दिलंय, 15 pink, 94 black, 45 green, 26 white, can आणि 59 हे एक इनपुट आहे. याला या ठिकाणी आपण जर पाहिलं तर 1 2 3 4 5 असे 5 स्टेप जी आहे ती फायनल स्टेप आहे इनपुटची. स्टेप नंबर 5 जी आहे ती काय आहे तर फायनल स्टेप आहे. या फायनल स्टेपवरून आपल्याला एक जो इनपुट दिलेला आहे तो इनपुट जो आहे त्याला कशा प्रकारे प्रोसेस करता येईल हे आपल्याला बघायचं आहे आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. तर पाहूयात काय या ठिकाणी पहिला प्रश्न आहे. आता तुम्ही बघा इनपुटमध्ये 1 2 3 4 आणि 5, 5 नंबर्स तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतात. 5 नंबर्स या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटणार आहेत आणि सोबतच तुम्हाला किती वर्ड्स दिसणार आहेत, 5 वर्ड्स या ठिकाणी दिसणार आहेत. 5 वर्ड्स या ठिकाणी दिसणार आहेत, 5 नंबर्स या ठिकाणी दिसणार आहेत. ठीक आहे, तर बघा होईल काय, आता या ठिकाणी 5 नंबर्स आणि 5 वर्ड्स यांना कशा प्रकारे अरेंज केले ते या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे, आता बघा जर आपण पाहिलं तर आउटपुट जर आपण पाहिलं सगळे वर्ड्स या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत आणि सर्व नंबर्स या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. तर होईल काय, वर्ड्स जे आहेत आणि नंबर जे आहेत, वर्ड्स बघा WPGCB, म्हणजे वर्ड्स जे आहेत ते डिसेंडिंग ऑर्डरने अरेंज केलेले दिसत आहेत. वर्ड्स कसे अरेंज केले तर डिसेंडिंग ऑर्डरने अरेंज केलेले दिसत आहेत. आणि नंबर्स बघितले तर नंबर्स बघा 15, 26, 45, 59, 94 म्हणजे कसे दिसत आहेत तर असेंडिंग ऑर्डरने दिसत आहेत. म्हणजे नंबर्स आपल्याला असेंडिंग ऑर्डरने दिसत आहेत आणि वर्ड्स आपल्याला डिसेंडिंग ऑर्डरने दिसत आहेत. आता हे बघितल्यानंतर आपण काय करूया, स्टेप 1 कडे जाऊया. तर स्टेप 1 कडे गेल्यानंतर पहिले ब्लॅक दिसला. आता हा जो ब्लॅक होता तो सुरुवातीला आला, त्याच्यानंतर हा जो 15 नंबर जो होता स्मॉलेस्ट नंबर तो शेवटी गेलाय. म्हणजे या ठिकाणी झालं काय बघा, प्रश्न कशा प्रकारे समजून घ्यायचे ते या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय, कारण एक्झाममध्ये मग तो प्रश्न कसाही विचारला जाऊ शकतो. जर तो प्रश्न कसाही विचारला जाऊ शकतो तर होणार काय, एक वर्ड या ठिकाणी आपल्याला असेंडिंगमध्ये आता दिसला.
आपण पहिले जर बघितलं फायनल स्टेपमध्ये आपल्याला कसं दिसलं होतं? डिसेंडिंगमध्ये. का डिसेंडिंगमध्ये दिसलं? कारण हा ब्लॅक शिफ्ट होत गेलाय, हा can shift होत गेलाय, हा ग्रीन शिफ्ट होत गेलाय, हा पिंक शिफ्ट होत गेलाय. म्हणजे झालं काय, जो न्यूली अरेंज जो वर्ड आहे तो एक्स्ट्रीम लेफ्ट एंडला येतोय. म्हणजे कुठल्या बेसवरती हे अरेंजमेंट आहे, जिला आपण म्हणत असतो शिफ्टिंग बेस अरेंजमेंट. ही आहे शिफ्टिंग बेस अरेंजमेंट. बघा याच्यामध्ये काय होतं, प्रत्येक एलिमेंट जो आहे तो शिफ्ट होत गेला. जसं आपण या ठिकाणी नंबर जर एक्स्ट्रीम राईटला जो अरेंज होत होता 15, तो 15 आतमध्ये गेला, नवीन 26 या ठिकाणी अरेंज झाला, 26 आतमध्ये गेला, नवीन 45 हा नंबर अरेंज झाला, 45 आतमध्ये दिसतोय, म्हणजे इनवर्ड्स तो येत जातोय, इनवर्ड्स येत जातोय. समजून घेण्यामागचा उद्देश बघा काय आहे आणि समजून देण्यामागचा उद्दिष्ट बघा काय आहे, की या ठिकाणी इनवर्ड्स आहेत आणि शिफ्टिंग अरेंजमेंट या ठिकाणी आपल्याला दिसते आणि या अरेंजमेंटमध्ये आपल्याला वर्ड्स असेंडिंगमध्ये आणि नंबर्स देखील असेंडिंगमध्ये अरेंज झालेले दिसत आहेत. ठीक आहे, आता प्रोसेस करण्याची पद्धत समजून घ्या. आता होईल काय बघा, प्रोसेस करण्याची जी पद्धत आहे ती समजून देतो मी तुम्हाला की कशा प्रकारे प्रोसेस यांना करायचं असतं. ठीक आहे, आता बघा होणार काय, आपल्याला माहिती आहे पहिल्या स्टेपमध्ये जर आपण पाहिलं, स्टेप नंबर 1 मध्ये जर पाहिलं तर आपल्याला बघा स्मॉलेस्ट वाला लेटर जो होता कॉपी, कॉपी या ठिकाणी आपल्याला दिसेल. हा पहिल्या स्टेपमध्ये 1 लेफ्टला अरेंज केला. आता जो नंबर स्मॉलेस्ट होता 21 तो 1 राईटला अरेंज होणार आहे. आपण बघा यांना अरेंजमेंट करताना आपण काय करतोय बघा, केलं काय बघा, कॉपीला फर्स्ट लेफ्टला अरेंज करणार, 21ला फर्स्ट राईटला अरेंज करणार, म्हणजे इथे कॉपी स्टेप 1 मध्ये येणार. आता मी एक लिहून दाखवतो हवं तर, कॉफी इथे आला, 21 इथे आला, बाकी सर्व ॲज it is आपल्याला भेटतील. स्टेप 2 मध्ये काय होणार बघा, स्टेप 2 मध्ये कॉपी नंतर काय येणार आहे, ड्रिंक, म्हणजे हा सेकंड लेफ्टला अरेंज होणार, हा 29 सेकंड राईटला अरेंज होणार, म्हणजे हा 21 आतमध्ये आला, 29 इथे गेला, हा ड्रिंक इथे आला, कॉफी आतमध्ये जाईल, कॉफी कुठे जाईल, आतमध्ये जाईल, आणि बाकी रिमेनिंग काय होणार आहेत ॲज it is आपल्याला दिसणार आहेत. ठीक आहे, आता बघा स्टेप 3 मध्ये जर आपण बोलायचं झालं तर आपल्याला बघा इथे जे टी एम आणि या ठिकाणी.